ए प्लीज प्लीज माझी एवढी पिन करू लाग ना ग. ए प्लीज कुणीतरी माझ्या थोड्याशा निऱ्या सेट करून द्या ना. ती काय तुमच्या निऱ्या सेट करून देणार आहे, तिला तिचं उरकायचं पडले. आणि ह्या साडीच्या गोंधळात आपण जे ढिगभर मेकअप प्रोडक्ट्स आणून ठेवलेत करायचेच राहून जातात, कारण आपल्याला तेवढा वेळच मिळत नाही ना. घरचा कार्यक्रम किंवा कोणताही फंक्शन असेल तर असाच गोंधळ आपला उडालेला असतो ना. म्हणूनच आज फक्त एका मिनिटात आपण साडी कशी घालायची म्हणजे साडीचं प्री प्लेटिंग कसं करून ठेवायचं हे बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत साडीचं प्री प्लेटिंग कसं करून ठेवायचं. आता प्री प्लेटिंग म्हणजे काय, तर साडीची पिन, साडीच्या निऱ्या आधीच आपण सेट करून ठेवणार आहोत, त्याची व्यवस्थित घडी घालून ठेवणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला साडी घालायची पटकन काढली, गुंडाळली की झाली साडी तयार. म्हणजेच रेडी टू वेअर जशा साड्या असतात ना तशीच ही साडी आपण तयार करून ठेवणार आहे. मग बघा, आपला घरचा कार्यक्रम, फंक्शन वगैरे असेल तर आपल्याला आवरायला तेवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे अशी जर आपण साडी करून ठेवलेली असेल तर एका मिनिटात, अर्ध्या मिनिटात आपण साडी घालून तरी तयार होऊ शकतो. किंवा आपली एखादी फुगणारी वगैरे साडी असेल तीही आपण अशी जर प्रीप्लेटिंग करून ठेवली तर तीही आपण एकदम पटकन घालू शकतो आणि ती एकदम चापून चोपून बसेल. चला तर मग बघूया साडीचं प्रीप्लेटिंग करायचं कसं. तर इथे मी ही साडी घेतली प्रीप्लेटिंग करण्यासाठी आणि आपल्याला थोड्याशा सेफ्टी पिन्स हव्यात, सात आठ दहा तर लागतीलच आणि छोटी किंवा मोठी साईज कोणतीही साईज घेतली तरी चालेल. जो साडीचा पदर आहे तो आपल्याला किती पाहिजे तो आपण इथे चेक करायचा. जेवढा पदर आपल्याला हवाय इथे आपण याला पिन लावून घेऊयात. म्हणजे याची पिनअप करताना आपल्याला समजेल की कुठपर्यंत आपल्याला पिन घ्यायची आहे. आणि हा एवढा भाग खाली सोडायचा आणि इथे एक पिन लावायची निऱ्यांसाठी. यानंतर साडी गुंडाळून बघायची, गुंडाळायला आपल्याला किती साडी लागणार आहे. राईट साईडला सुद्धा थोडीशी साडी जास्त सोडायची, म्हणजे निऱ्या करताना काही प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम टाईट होणार नाही. आणि जिथपासून आपल्या साडीच्या निऱ्या आपल्याला करायच्या तिथे सुद्धा आपण एक पिन लावून घेऊयात, म्हणजे आपल्याला समजेल की कुठून कुठपर्यंत आपल्याला निऱ्या करायच्यात, कारण की आता तर आपण साडी घालत नाही आहोत. दोन्ही साईडला आपण पिना लावलेल्या आहेत, तेवढ्या भागामध्ये जेवढी साडी आहे तेवढ्याच्या आपल्याला इथे निऱ्या करून घ्यायच्यात. जशा आपण रेग्युलर साडी घालताना करतो तशाच निऱ्या करून घेऊयात. त्याला थोडंसं सेट करून घ्या, म्हणजे व्यवस्थित आहेत का बघा. आणि इथेही एक पिन लावून टाकायची, म्हणजे झाल्या निऱ्या फिक्स. तर आता आपण आपला पदर करून घेऊयात. तर पिन करण्यासाठी मला वाटतं ही टेक्निक तुम्ही बघितली असेल, नसेल बघितली तर आत्ता बघून घ्या. निम्म्यातून साडी इथे जिथपर्यंत आपल्याला पहिली प्लेट करायची तिथे नेऊन ठेवायची आणि त्यानंतर असं फोल्ड करत जायचं साडीला. आपल्याला जेवढा पदर म्हणजे आपली पिन हवी आहे त्यापेक्षा आतला भाग लहानच घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं की बाहेर येत नाही कुठूनच आपली साडी. मी याला थोडीशी इस्त्री करून घेतली, त्यामुळे ह्या ज्या प्लेट्स पडल्यात आणि एक प्लेट सोडून दुसरी प्लेट असं आपण जर गोळा करत गेलो तर बरोबर आपली इथं पिन तयार होईल.
आणि असं केल्यामुळे आपल्याला जास्त ॲडजस्टमेंट करता करावी लागत नाही, पटपट आपला पिनअप तयार होतं. जरी तुम्ही साडीचं प्री प्लेटिंग नसाल करत आणि रेग्युलर साडी नेसत असाल तरीही ही टेक्निक वापरू शकता, एकदम व्यवस्थित पदर येतो आपला. इथे सुद्धा आपण एकदा त्याला व्यवस्थित सेट करून घेऊया, वर खाली पुढे मागे जे काही झालं असेल ते सगळं आपण एकत्र करून घेऊया आणि इथे एक पिन लावून टाकूया. पिन लावून टाकलं की कसं फिक्स होऊन जातं ते आणि अजिबात हलत नाही, त्यामुळे आपल्याला पिन लावायच्या, थोडी थोडी जागा सोडायची आहे आणि तिथे परत आपल्याला या प्लेट्स व्यवस्थित करायच्यात आणि तिथे सुद्धा मी परत पिन लावणार आहे. त्याच्यामुळे जेवढा पदर आहे तिथपर्यंत सगळ्या ठिकाणी आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. आता काही जण म्हणतील की हे काय अजूनच काम वाढवून ठेवले, पण असं जर आपण पिन करून घेतली ना व्यवस्थित तर एकदम व्यवस्थित साडी येते आपली. आणि मला वाटतं आपण रेग्युलर साडी नेसताना सुद्धा हे करायला हवं, म्हणजे आपल्या साडीचा जो पदर आहे तो खूप छान येतो आणि व्यवस्थित बसतो. तर इथे माझा पदर तयार करून झालेला आहे. पाच ठिकाणी पिन लावल्यात मी, जास्त वाटतील पण एवढ्या पिन लावल्याने ना एकदम व्यवस्थित पदर बसतो आणि अजिबात इकडे तिकडे होत नाही. इथे सुद्धा एकदा तुम्ही ट्राय करून बघा, हाईटला पदर तुमचा व्यवस्थित झालाय का, कमी जास्त वाटतोय का. जर वाटत असेल तर आपण आत्ताच ॲडजस्ट करून घेऊ शकतो. जर व्यवस्थित वाटत असेल तर याला इस्त्री करायला सुरुवात करा. इस्त्री केल्याने प्रत्येक ठिकाणी याला प्लेट्स पडतील आणि जसाच्या तसा आपला पदर राहील. जरी आपली फुगणारी साडी असेल तरी आपला पदर एकदम स्ट्रेट राहील. आणि जर तुम्हाला असा पदर नको वाटत असेल, त्याला प्लेट्स पडलेले नको हवे असतील तरी तुम्ही इस्त्री करू नका, डायरेक्ट पुढची प्रोसेस करू शकता. मी आता सध्या तरी दोन्ही साईडनी याला व्यवस्थित इस्त्री करून घेतली, म्हणजे एकदम फिक्स होऊन जाईल तो पदर. आता जे प्रोफेशनली हेच काम करतात त्यांच्याकडे टेबल वगैरे तसं सेटिंग असतं, त्यामुळे ते व्यवस्थित तिथे करू शकतात. पण आपल्याकडे काही टेबल नसणार आहे, त्यामुळे या पद्धतीने जसं मी दाखवलंय तुम्ही प्रीप्लेटिंग करू शकता. एका ठिकाणी मी पदर गोळा करून ठेवलाय आणि नंतर पुढची प्रोसेस करते. आता खांद्यावरून पदर मागे टाकल्यानंतर पुढचा जो भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि ही जी प्रोसेस आहे यावरतीच आपल्या साडीचा पूर्ण लुक डिपेंड आहे, त्यामुळे ही तुम्ही व्यवस्थित करा. जिथे जिथे साडीला प्लेट्स आहेत तिथे तिथे आपण व्यवस्थित या प्लेट्स सरळ करून घ्यायच्यात. व्ही शेपमध्ये आपल्याला ही साडी करून घ्यायची, म्हणजेच व्ही शेपमध्ये या जे काठ असतील असे करून त्याला व्यवस्थित सेट करायचे. आता सध्या मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय जे मेकअप आर्टिस्ट असतात ते सुद्धा पदर म्हणत नाही मागचा, पण हा जो पुढचा भाग आहे तो असा करून व्यवस्थित त्याला इस्त्री करून घेतात. त्यामुळे आपला तो जे साडी नेसल्यानंतर समोरचा भाग आहे तो एकदम प्लेन येतो आणि व्यवस्थित सेट होतो. पूर्ण त्याला व्यवस्थित आपण प्लेट्स दिल्यानंतरच त्या त्यावरून इस्त्री फिरवा, कारण की इस्त्री फिरवल्यानंतर याच्या घड्या पडणार आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला वाटेल की हे व्यवस्थित झालंय त्यावेळेस त्या त्यावरून तुम्ही इस्त्री फिरवा.
पुढून आता मागे जाणारा भाग उजव्या हाताकडचा तिथपर्यंत आपल्याला पूर्ण या प्लेट्स करायच्यात. वरती निमुळता भाग येईल आणि खाली थोडासा मोठा मोठा होत जाईल, तर तसं आपल्याला पूर्ण त्याचं सेटिंग करायचंय आणि इस्त्री करून घ्यायचंय. जसं की मगाशी सुद्धा मी तुम्हाला म्हटलं की जरी तुम्हाला संपूर्ण प्रीप्लेटिंग करायचं नसेल, आत्ताच साडी नेसायची असेल तरी तुम्ही पदर असा तयार करून ठेवू शकता. आणि जी समोरची पिन आहे ती मला वाटतं तुम्ही इस्त्री करून जर केली ना तर ती खूप छान येते. त्यामुळे आत्ता जरी तुम्हाला साडी नेसायची असेल तरी तुम्ही असं करून घेऊ शकता. आपली कितीही फुगणारी साडी असेल ना तरी ती व्यवस्थित बसेल, चापून चोपून बसेल किंवा आपल्याला हेल्प करायला कोणी नसेल आत्ता सध्या तरी आपण ही टेक्निक वापरली ना तरी पटकन साडी नेसू शकतो. बाकी साडी करायला आपल्याला जास्त वेळ लागतच नाही. इथे थोडासा टाइम द्यावा लागतो कारण की हाच भाग आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हा भाग माझा आत्ता सध्या इस्त्री करून झालेला आहे, तो आपण पुढे क-, घेऊयात आणि आता निर्यांकडे लक्ष देऊयात. एकदम अलगद हाताने उचलून जो पदराचा भाग आहे तो पुढे सारून ठेवायचा आहे आणि आपल्याला इस्त्री करण्यासाठी जो निर्यांचा भाग आहे तो समोर घ्यायचा आहे. एक साईडला तर आपण याला पिन लावून ठेवलेलीच आहे, त्यामुळे आपण आता इथे पटकन आपल्या प्लेट्स तयार करू शकतो आणि व्यवस्थित त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. यावरती सुद्धा आपण इस्त्री फिरवणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित याला सेट करायचं आहे. अजिबात घड्या वगैरे आतून पडून द्यायच्या नाहीयेत. आता सध्या तरी मी एकावरती एक अशीच ही निरी घेतेय आणि या निरीला सुद्धा आपल्याला दोन तीन ठिकाणी पिन्स लावून ठेवावे लागणार आहेत, म्हणजे ते व्यवस्थित राहील. लगेचच इथे पिन नाही लावत आहे, थोडासा चिमटा लावून घेते, म्हणजे काय होईल सारखं पिन आपल्याला काढावी लागणार नाही, कारण की अशाच एकावरती एक आपल्याला ह्या निऱ्या ठेवायच्या नाहीयेत. थोडेसे पुढे मागे सेट करून घ्यायच्यात, ते बघूयात आपण. जर तुम्ही पहिल्यांदाच प्रीप्लेटिंग करत असाल किंवा बघत असाल तर तुम्हाला वाटेल की किती अवघड आहे आणि किती वेळ यालाच लागतोय, पण करायला सोपं आहे. फक्त आपल्याला निऱ्या आणि पदर आपला तयार करून ठेवायचा आहे. आता आपण जरी थोडासा टाइम दिला तरी ज्यावेळेस आपला कार्यक्रम वगैरे असेल त्या टायमिंगला आपण एकदम पटकन साडी घालू शकतो आणि त्यापेक्षा महत्त्वाचं आपली साडी एकदम व्यवस्थित येईल, एकदम निऱ्या आपली पिन सगळं जागच्या जागी असेल. या निऱ्यांची आता मी एक एक पिन काढून घेते आणि त्याला परत सेट करते. थोडंसं एका मागे एक अशी आपण निरी करणार आहे. अशा निऱ्या केल्याने ना पुढून साडी बघताना खूप छान वाटते आणि निऱ्या पण अशा एका मागे एक येतात, ते बघायला खूप छान वाटतं. त्यामुळे अशा निऱ्या तुम्ही नक्की करून बघा. तसंच आपण खालच्या पिन सुद्धा काढून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला सेट करून घेऊयात. साऊथ साईडला मला वाटतं साडी प्रीप्लेटिंगचा आता सध्या खूप जास्त ट्रेंड चालू आहे. तुम्हाला त्या साईडमध्ये अशा प्रीप्लेटिंग केलेल्या साड्या बघायला मिळतील आणि त्या साईडला अशा काठपदरच्या सिल्कच्या साड्या जास्त आपण बघतो आणि याच साड्यांना प्रीप्लेटिंगची गरज असते, कारण की सिंपल साड्या तर काही आपण पटकन वेअर करूच शकतो.
पूर्ण मी आता याच्या निऱ्या करून घेतल्यात. मध्ये सुद्धा मी याला एक पिन लावून टाकली आणि खाली सुद्धा आपल्याला एक पिन लावून टाकायची. खालच्या साईडला फॉल असतो, त्यामुळे तिथे पटकन आपण पिन लावू शकत नाही, त्यामुळे फॉलच्या थोड्याशा वरती आपण पिन लावा म्हणजे ती पिन पटकन बसेल. निऱ्यांना पिना लावून टाकल्यानंतरही याच्यावरून एकदा आपल्याला इस्त्री फिरवायची, म्हणजे आपल्या निऱ्यासुद्धा फिक्स होऊन जातील आणि अजिबात इकडच्या तिकडे हलणार नाहीत. निऱ्या झाल्यात, पदर झालाय, आपला पिन वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. फक्त आता याला जी घडी कशी घालायची ना हे आपलं बघायचं राहिलेलं आहे. आणि याची घडी घालणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण जर आपण याची व्यवस्थित घडी नाही घातली तर आपली साडी चुरगळली जाईल, त्यामुळे ह्याची व्यवस्थित घडी घालणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता काय करूयात, जो आपला निऱ्यांचा भाग आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. आता आपण इथे तीन ठिकाणी पिन लावलेले आहेत, त्यामुळे आपण कसा जरी याला उचललं तरी ते काय हलणार नाहीये, त्यामुळे त्याला व्यवस्थित उलटं करून घ्यायचंय. व्यवस्थित याला सरळ सेट करून घ्या. जो निऱ्यांचा भाग आहे तो आपल्या घडीच्या बरोबर मधोमध आला पाहिजे, तशी आपल्याला याची घडी घालायची आहे. निऱ्यांच्या पुढे जो भाग शिल्लक राहिलेला आहे तो उलटा आतमध्ये आणून आपल्याला इथे एक घडी घालायची आहे. निऱ्याबरोबर घडीच्या मधोमध येतील असं आपण चेक करायचं आहे आणि तसंच याची घडी घालत जायचं आहे आणि यावरतीच ही साडी आपण फोल्ड करून घेऊयात. पुढची साईड तर निऱ्यांच्या वरती आपण फोल्ड करून घेतली, आता पदराचे भाग राहिलेला आहे तर तोही असाच आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला बघताना वाटेल की घडी घातल्यानंतर हा भाग चुरगळला जाईल, पण असं अजिबात होत नाही. तुम्ही व्यवस्थित जशी आपण, अ, इस्त्री केलेली आहे तशीच साडी फोल्ड करा, अजिबात चुरगळत नाही. आणि ही साडी घडी घातल्यानंतर वरती आपल्याला साडीचा जो पुढचा भाग आहे, पदराचा पुढचा भाग, तो आपल्याला ठेवायचा आहे, त्यामुळे तेवढा भाग आपण चेक करून बाजूला ठेवायचा आहे आणि बाकी फोल्ड करून यामध्ये टाकायचा आहे. जरी छोटा फोल्ड आला आतमध्ये तरीही चालेल, तेवढाच फोल्ड करून टाका आणि बाकी भाग चेक करा इथे व्यवस्थित तेवढाच येतोय का, आणि तेवढा आपला बाजूला ठेवा. आणि हा जो आपला पदराचा भाग आहे तो आपल्याला मधोमध घ्यायचा नाहीये. घडी घालताना हा वरतून दुसऱ्या कप्प्यात येईल किंवा खालतून तिसऱ्या कप्प्यात येईल, असं म्हणजे निम्म्या साडीच्या थोडा वरती घ्यायचा आहे आणि तिथेच आपल्याला हा पदर ठेवायचा आहे. आता या साडीला बुक फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे तुम्हाला दिसत असेल एका साईडने आतमध्ये टाकायचा आहे आणि दुसरी साईड दुसऱ्या साईडून समोरून आतमध्ये येईल. आपला पदराचा भाग इथे बाहेरच राहणार आहे आणि ह्या दोन्ही साईडने आपण याला फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेट करा, कुठेही साडीला घड्या पडून देऊ नका आणि आणखी एक फोल्ड करून घ्यायचा याचा, म्हणजे आपली ही घडी तयार होईल साडीची. आता त्याच्या वरतून आपल्याला असा हा पदराचा भाग घ्यायचा आहे. बघितलं किती सोपं आहे आणि व्यवस्थित हा पदराचा भाग पुढे घेतल्यानंतर त्याला सेट करा, असं बघायला सुद्धा खूप छान वाटतं.
याच्या वरच्या घड्या पण आपण व्यवस्थित ठेवल्या तर घालताना त्या व्यवस्थित राहतील, याला चुरगळणार नाहीत काही नाही, त्यामुळे इथे सुद्धा त्याला व्यवस्थित सेट करून घ्या. आपण पिन लावलेला पदराचा भाग आहे तो बरोबर एका कॉर्नरला आला पाहिजे असं आपल्याला त्याची घडी घालायची आणि नंतर एका साईडला त्याला गुंडाळून घ्यायचंय. असं गुंडाळल्यानंतर हवं तर तुम्ही डायरेक्ट हा पदर त्याला गोल गोल गुंडाळू शकता, ती त्या पद्धतीनेही ठेवू शकता किंवा मी इथे दाखवते या पद्धतीने सुद्धा तुम्ही त्याला फोल्ड करू शकता. जो राहिलेला पदर आहे तो एकावर एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे एक गॅप दिसतो साडीच्या आत, हात घालून व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतरच तिथे हा पदर घाला. घालतानाही गडबड करायची नाही, एकदम आरामात हा पदर आतमध्ये घालायचा आहे, कारण की कुठलाही भाग आपला चुरगळला नाही गेला पाहिजे आणि एकदम व्यवस्थित आपली साडी सेट झाली पाहिजे. तर इथे आपल्या साडीचं प्री प्लेटिंग करून तयार आहे. बघा बरं किती भारी दिसतंय की नाही. आणि हे बघून मला असं वाटतं की ना मी माझ्या सगळ्या साड्या अशाच प्री प्लेटिंग करून एकदम व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये घालून ठेवल्या पाहिजेत, म्हणजे जेव्हा मला घालायच्या असतील पटकन काढून घालता येतील. आता मी तुम्हाला ही साडी घालायची कशी तीही दाखवते. तर काढताना पदराचा भाग आधी आपण याच्या आतून बाहेर काढून घेऊयात. सगळीकडून याला आपण व्यवस्थित पिन लावून ठेवलेले आहेत, त्यामुळे कसं जरी आपण ह्याची घडी उलगडली तरी पण आपली साडी काही खराब होणार नाही. जो याला गुंडाळायचा भाग आहे म्हणजेच जिथून आपल्याला साडी टक करायची आहे ती तुम्ही टक करून घ्या. पुढच्या साईडला आपल्या रेडीमेड निऱ्या येतील. आता निऱ्यांच्या खालच्या पिन आपल्याला आधी काढून घ्याव्या लागतील, त्याशिवाय आपल्याला त्याला खोचता येणार नाही, नाहीतर ते एक साईडला ओढल्यासारखं होईल. पुढचा पिनचा भाग आपण थोडासा जास्त सोडलेला होता, त्यामुळे तिथे आपण पिन लावू शकतो आणि नंतर तिथे आपण व्यवस्थित शेप देऊ शकतो आणि पदर डायरेक्ट टाकायचा आहे. मी पदराला पिन लावताना म्हणजेच इस्त्री वगैरे करताना परत एकदा चेक केलं नाही की व्यवस्थित पदर आलाय की नाही, त्यामुळे माझा पदर मोठा झाला किंवा मी ज्यावेळेस त्याला पिन लावत होते त्यावेळेस माझ्याकडून थोडी पुढे लावली गेली, त्यामुळे ना इथे माझा पदर थोडा जास्तच झालेला आहे. पदराची वरची पिन काढून तिथेच मी ब्लाऊजला लावून टाकली आणि खालच्या पण सगळ्या पिन काढून टाकल्यात. आता बघा बरं कशी एकदम व्यवस्थित एका शेपमध्ये आपली साडी आलेली आहे.